श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ तर्फे मठात श्री संत गाडगे महाराज यांची जयंतीनिमित्त अभिवादन. धुळे शहरातील एकविरा देवी शेजारी असलेल्या श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ कार्यालय धुळे मठात आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कार्यालयात श्री संत गाडगे महाराज यांची जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात कार्यक्रमाप्रसंगी श्री संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, जयघोष करण्यात आले, आरती करण्यात आली. तदनंतर कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, कैलास चौधरी, किशोर चौधरी, गड्ड्या पैलवान, कमलाकर पाटील आदी सर्व पदाधिकारी, रिपीट, ॲडव्होकेट वैशाली पाटील, ज्योती पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयश्री साळुंके, प्रमोद अण्णा साळुंके आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष अमोल गायकवाड, उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, सचिव शंकर भोला सगरे, खजिनदार संजय गवडी, सहखजिनदार महेंद्र सगरे, सहसचिव कपिल पाराटे, कार्यकारिणी सदस्य दिलीप गवडी, कृष्णा शिंदे, राजेंद्र गवडी, जगदीश सगरे, शेखर वाघ, दिलीप हजारे, गणेश सगरे, भिका निकम, विलास पाराटे, पारस निकम, संजय निकम, राहुल सगरे, महिला मंडळ अध्यक्ष सौ रेखाताई गवडी, उपाध्यक्ष सौ कल्पनाताई निकम, सचिव सौ गायत्रीताई सगरे, सहसचिव सौ शोभाताई महेंद्र निकम, खजिनदार सौ मनीषाताई सगरे, सहखजिनदार सौ धनश्री सागर पाराटे, कार्यकारिणी सदस्य सौ अलकाताई गणेश सगरे, सौ रोहिणीताई सूर्यकांत सगरे, सौ जयश्रीताई प्रमोद गवडी, सौ सविताताई प्रशांत आगजाडे, सौ सुप्रियाताई विशाल गायकवाड, सौ प्रियंकाताई शेखर वाघ, सौ लताताई प्रकाश शिरसाट, सौ संगीताताई संजय गवडी, सौ वैशालीताई प्रवीण शिंदे, सौ मनीषाताई पवन गायकवाड आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर सायंकाळी चार वाजता भव्य शोभायात्रा निघणार असून सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
राष्ट्रीय श्री संत गाडगे महाराज की
निष्काम कर्मयोगी राष्ट्रीय संत समाजसुधारक श्री संत गाडगेबाबा यांची आज एकशे एकोणपन्नासवी जयंती श्री संत गाडगेबाबा सांस्कृतिक मंडळाच्या मठात साजरी होत आहे. या बाबांना अभिवादन करण्यासाठी आज समाजाचे सर्व ज्येष्ठ नेते आणि राजवर्धनजी कदम बांडे साहेब, कैलासभाऊ चौधरी, सुभाषजी भामरे, विकी बाबा परदेशी, गड्ड्या पहलवान, तसेच कमलाकर नाना, इतर सर्व सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी आज इथे अभिवादन केले आहे. तसेच संध्याकाळी चार वाजता मनोहर टाकीपासून श्री संत गाडगेबाबा यांची मिरवणूक निघणार आहे आणि इथे संध्याकाळी रात्री नऊ वाजता इथे विसर्जित होणार आहे. तसेच या ठिकाणी रात्री सर्व गोरगरीब जनतेला सर्वांना इथे अन्नदान भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.